आज तुमच्याकडे प्रचारासाठी येतील, उद्याची विधानसभा निवडणूक लागल्यानंतर आवर्जून येतील, येऊन सांगतील की कांद्याची निर्यात बंदी हटवली, किमान निर्यात मूल्य बाजूला केलं, निर्यात शुल्क 20% कमी केलं. जेव्हा हे निर्णय झाले दादा, तेव्हा मला आठवलं आमच्याकडे एक नाठाळ कार्ट होतं. काही झालं तरी ऐकायचं नाही, काही झालं तरी ऐकायचं नाही. एक दिवस शाळेत लई मस्ती केली, लई मस्ती केली, मास्तरांनी तक्रार केली, आई समोर आलं, आईने असा सणसणीत रट्टा हाणला आणि आईने विचारलं, परत खोटं बोलशील? रट्टा खाल्ल्यावर पाठचोळीत पोरग म्हणलं, नाही आई, कधीच खोटं नाही बोलणार. पोरग कोणी कळलं? लोकसभेला रट्टा पडला म्हणून सांगतात आता कांद्याची निर्यात बंदी नाही करणार. पण माझ्या भावानं या मागची मेख विसरू नका, कारण आता निर्यात शुल्क 20% केलं, आता निर्यात बंदी हटवली, पण माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचा 80 ते 85% माल विकून झालाय. 10 न 15 रुपयांनी आपल्याला माल विकावा लागला. आणि जेव्हा तुम्ही 10-15 रुपयांनी माल विकत होतात ना, तेव्हा ज्या भारतीय जनता पक्षानं कायम सांगितलं होतं की आम्ही पाकिस्तानचं कंबरडं मोडू, त्या पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला 40 आणि 50 रुपये किलोला भाव मिळत होता. म्हणजे ज्यांना तुम्ही 2019 ला निवडून दिलं, आता 2024 ला तर काठावर पास झाले. पण यांनी जेव्हा निर्यात बंदी लादली तेव्हा युरोपमध्ये, तेव्हा गल्फ कंट्रीजमध्ये भारतातल्या कांद्याला मागणी होती. इजिप्तचा कांदा पाणीदार असतो, त्याला जागतिक बाजारपेठेत फारशी मागणी नाही, पण भारतीय उपखंडातला जो कांदा याला मागणी होती. आमचा कांदा उत्पादक शेतकरी 10 आणि 12 रुपये किलोनी कांदा घालत होता आणि तेव्हा पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं भलं होतं. आणि त्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावर जर कोणी केलंय तर हे लबाडा घरचं आवतान आहे. लबाडा घरचं आवतान कशासाठी? तर या लोकसभा निवडणुकीत रट्टा पडल्यानंतर आता कांद्याच्या बाबतीत शहाणपण सुचलंय.